अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळीनो, काल गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरामध्ये, मंडळामध्ये, कोट्यवधी लोकांच्या घरामध्ये झालेलं आहे. माझ्या सुद्धा घरामध्ये वास्तूमध्ये गणपती बाप्पांचं यंदा पहिलं वर्ष आहे आगमनाचं, ते सुद्धा झालेलं आहे. कालचा व्हिडिओ आपला येऊ शकला नाही, कारण की कालचा दिवस आज सगळा गणपती बाप्पांच्या आगमनाच्या तयारीमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये, आरती, नैवेद्य सगळ्या गोष्टींमध्ये गेला, त्यामुळे व्हिडिओ नाही येऊ शकला आपला, त्यासाठी क्षमा असावी. पण नक्कीच मी गणपती बाप्पांचं यंदा पहिलं वर्ष असल्यामुळे त्यांचं आगमन कसं केलं आहे, स्वागत कसं केलं आहे, तयारी कशी केली आहे, प्राण प्रतिष्ठापना गणपती बाप्पांची कशी झालेली आहे घरामध्ये, त्याबद्दल एक छोटा ब्लॉग केलेला आहेच. मी नक्कीच तो संध्याकाळपर्यंत अपलोड करेल, तुम्हाला भेटेल तो पाहायला. सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये मी रील्स टाकलेल्या आहेतच, तुम्हाला त्याच्यातून कळालं असेलच की कशा प्रकारे स्वागत झालेलं आहे गणपती बाप्पांचं माझ्या वास्तूमध्ये, घरामध्ये. तशा त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये खूप छान पद्धतीने उत्साहामध्ये गणपती बाप्पांच्या जय जयकारामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं असेलच, त्यांची पूजा, षोडोपचार पूजा, प्राण प्रतिष्ठापना तुमच्या घरामध्ये झाली असेलच. आणि हो, त्याचबरोबर आता गणपती बाप्पांचा तुम्ही थंब पाहिला असेल आजच्या व्हिडिओचा, तर तुम्हाला वाटलं असेल की ताई कालच गणपती बाप्पा बसले आणि तुम्ही आज लगेच विसर्जनाचा व्हिडिओ करत आहात. तर हो मंडळीनो, कारण की कसं असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये दहा दिवसांचा गणपती बसत नाही, कारण की कोणाच्या घरी दीड दिवसाचा गणपती बसतो, कोणाच्या घरी अडीच दिवसाचा, कोणाच्या घरी पाच दिवसांचा, कोणाच्या घरी सहा दिवसांचा, तर कोणाच्या घरी दहा दिवसांचा. तर अशा प्रकारे त्यांना त्या त्या दिवशी ह्या गणपती विसर्जनाची पूर्ण माहिती मिळावी, उत्तर पूजा कशी करायची असते, कोणते मंत्र बोलायचे असतात, त्या पूजेमध्ये मांडलेले जे काही साहित्य आहे, नारळ असेल, कलश असेल, सुपारी असेल, तांदूळ असेल, या सर्व गोष्टींचं काय करायचं, त्या फळांचं काय करायचं आहे, सर्व गोष्टींची माहिती त्यांना पण मिळायला हवी, कारण की त्यांच्या घरात जास्त दिवस गणपती बाप्पा बसत नाहीत, लवकर त्यांना विसर्जन करावं लागतं. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती जर तुमची शाडूच्या मातीची असेल किंवा नुसत्या मातीची असेल तर ती घरच्या घरी कशी विसर्जन करता येते त्याबद्दल पण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळीनो, काल सात सप्टेंबर श्री गणेश चतुर्थी होती. सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन खूप धूमधडाक्यामध्ये झालेलं असेलच. पण आता खूप जणांच्या घरात दीड दिवसाचा गणपती बसतो, कोणाच्या घरात अडीच, कोणाच्या घरात पाच, कोणाच्या घरी सात, सहा दिवसांचा, तर कोणाच्या घरी दहा दिवसांचा. तर अशा प्रकारे त्या ज्या दिवशी तुमच्या घराच्या घरातल्या गणपतीचं विसर्जन असेल त्या दिवशी तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहेत ते व्यवस्थित तुम्हाला तर सांगणार आहे शास्त्रोक्त पद्धतीने. त्याप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांची उत्तर पूजा विसर्जन करायची आहे. आता सर्वप्रथम आता समजा तुमचं आज सकाळी समजा तुमच्या दीड दिवसाच्या गणपतीचा आज संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत गणपती बाप्पांचं विसर्जन होऊन जातं. तर त्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन तुमच्या गणपती बाप्पांचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं आहे, सगळ्या घरातल्या मंडळींना सकाळी लवकर उठवायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे पूर्णपणे. आणि त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं जे काही आदल्या दिवशी आपण जे काही म्हणजे फुलं दुर्वा अर्पण केले असेल ते सर्व काही काढून घ्यायचे आहेत. हळूवारपणे काढून ते निर्माल्यामध्ये जमा करायचं आहे. ज्या जेवढे दिवस गणपती बाप्पा घरात आहेत तेवढे दिवसाचं निर्माल्य एका पिशवीत जमा करून ठेवा. डस्टबिन मध्ये बिलकुल टाकू नका, एका पिशवीत जमा करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट, देवाजवळ तर निर्माल्य तर ठेवूच नका, कारण की कुठली घाण ठेवायची नसते, ती तुम्ही दुसरीकडे लांब ठेवू शकता कुठे पण, पण डस्टबिन मध्ये टाकू नका. रोजच्या रोजचे जे काही हार फुलं असतात आपले जे काही, ते वेगळे तुम्ही काढून एका पिशवीत जमा करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी विसर्जन आहे त्या दिवशी आपल्याला ते सोबत विसर्जन करायचं असतं. आता आपल्याला त्या दिवशी धूपदीप लावायचा आहे, जे काही निर्माल्य आहे आले ते काढून घ्यायचं आहे. नवीन वस्त्र त्या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला परिधान करायचे आहे, त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, हळद कुंकू धूप दीप दाखवायचं आहे, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत, हार अर्पण करायचे आहेत, नवीन वस्त्र त्यांना परिधान करायचे आहेत विसर्जनाच्या सकाळी सकाळी लवकरच. तर ते केल्यानंतर आपल्याला या दिवशी त्यांच्या आवडीचा जो काही पदार्थ, मोदक, मिठाई, तुम्हाला जे काही गोडाचा नैवेद्य करायचा असेल ते तुम्ही यथाशक्ती त्या दिवशी दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना अन्नाचा नैवेद्य सुद्धा त्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला जे काही म्हणजे एक वस्त्र घ्यायचं, लाल वस्त्र घ्या किंवा पिवळं वस्त्र घ्या, धुतलेलं असावं, छोटंसं असावं. त्याच्यामध्ये तुम्हाला सुप एक सुपारी, एक दुर्वाची जुडी आणि तुम्हाला एक मिठाई, मोदक ठेवा किंवा मिठाई ठेवा, आणि त्याचबरोबर थोडेसे सुट्टे पैसे, नाणे किंवा तुम्ही पैसे ठेवू शकता. त्याची गाठ मारायची आणि गणपती बाप्पाजवळ ठेवायची आहे. ते ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गणपती बाप्पांचे नैवेद्य वगैरे सगळं दाखवला की तुम्हाला त्यांची पण सगळ्या घरातल्या मंडळींनी मिळून त्यांची आरती करायची आहे, जय जयकार करायचा आहे. आणि ते केल्यानंतर तुम्हाला त्यांची त्या दिवशी मनोभावे श्रद्धेने क्षमा याचना करायची आहे. गणपती बाप्पांना सगळ्या कुटुंबाने, सर्व कुटुंबाने विनंती करायची आहे की या जेवढे म्हणजे जे काही गणेशोत्सवाचा गणेश उत्सव काळामध्ये जे काही आमच्याकडून अनावधानाने जर काही चुका झाल्या असतील, काही चूक भूल झाली असेल तर त्यांची क्षमा असावी. जी काही सेवा आमच्या हातून रुजू झाली आहे ती तुम्ही गोड मानून घ्या, स्वीकार करा आणि पुढल्या वर्षी आमच्या घरामध्ये परत तुमचं आगमन होऊ द्या. अशा प्रकारे तुम्ही त्यांना विनंती करायची आहे, क्षमा याचना करायची आहे. आणि ती क्षमा याचना केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना निरोप देतो, त्यांची उत्तर पूजा ज्यावेळेस करतो, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला सोबत कुठल्याही देवी देवतांना आपण ज्यावेळेस विसर्जन करायला नेतो त्यावेळेस त्यांच्यासोबत एक नैवेद्य पाठवत असतो त्यांना. तर काय करायचं, त्या दिवशी दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे आपल्याला गणपतीच्या मूर्तीला. त्यामुळे त्यावेळेस त्या दिवशी नक्कीच आवर्जून घरामध्ये दही भात असावा. गोड गोड नैवेद्यासोबत, अन्नाच्या नैवेद्यासोबत दही भाताचा नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे. तो एका तुम्हाला काय करायचं, तुम्ही नंतर काय करायचं, तांदूळ सुद्धा जरी ठेवले, दही भात नाही ठेवला, दही भात तर असावाच, पण पण तांदूळ पण मूठभर तांदूळ तुम्ही ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत दही भाताचं नैवेद्य पण तुम्ही ठेवा. वेगवेगळे करा सगळं. आणि जी तुम्हाला पोटली सांगितली मी, एक नाणं, सुट्टे सुट्टे पैसे, मोदक आणि सुपारी, दुर्वा, याची पण पोटली सोबतच ठेवायची आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत. हे सगळं तुम्हाला नैवेद्य दाखवायचा दही भाताचा आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला मंत्र मी मागे पण सांगितलं की उत्तर पूजा करताना किंवा एखाद्या मूर्तीचं विसर्जन करताना तो मंत्र आवर्जून म्हणायचा असतो.
तर तो मंत्र काय आहे, त्याचबरोबर तो मंत्र असा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल मी तो मंत्र तुम्हाला. तर तो मंत्र असा आहे, हातामध्ये तांदूळ घ्यायचे, घरातल्या सगळ्यांनी, घरामधल्या किंवा घरातल्या प्रमुख व्यक्ती जी आहे तिने सुद्धा हातामध्ये तांदूळ घेऊन तो मंत्र म्हटला तरी चालेल, किंवा घरातले जे काही मोठे व्यक्ती आहेत त्यांनी सुद्धा हातात तांदूळ घेऊन तो मंत्र एकाने म्हणायचा आणि बाकीच्यांनी हातात फक्त तांदूळ घ्यायचे, बस एवढं केलं तरी चालेल. तर मंत्र काय आहे, यातु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्ट काम सिद्ध्यर्थम पुनरागमनायाच. हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा इथे स्क्रीनवर पण दिसून जाईल. हा मंत्र तुम्हाला हातात तांदूळ घेऊन म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला ते तांदूळ त्या मूर्तीवर टाकायचे आहेत तुम्हाला. अशा प्रकारे काय होईल की जी काही त्यांच्यामध्ये आपण पूर्वी जी काही षोडोपचार पूजा करून त्यांच्यात प्राण उतरले होते ते प्राण त्यांचे विसर्जन होऊन जातील पाण्यामध्ये विसर्जन केल्यावर. तर अशा प्रकारे तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे, बोलायचा आहे. आता जे काही हवन सामग्री असेल, निर्माल्य असेल, ते सगळं साहित्य तुम्हाला गणपती बाप्पांसोबत विसर्जन करून द्यायचं आहे. आता मेन गोष्ट येते ती आता तुम्हाला माहिती, आणि अजून एक गोष्ट, मंत्र म्हटल्यानंतर थोडीशी मूर्ती तुम्हाला हलवायची असते, पाटावर किंवा चौरंगावर मूर्ती असेल ती थोडीशी पुढे सरकवून घ्यायची, थोडीशी हलवायची आणि त्यानंतर तुम्ही ती मूर्ती उचलून घेऊ शकता. आता मूर्ती उचलून आपण आपण माहितीये की जिथे वाहतं पाणी असतं तिथे आपण ते वाहू, म्हणजे गणपती बाप्पांची तिथे जाऊन एकदा परत आरती करतो आणि तिथे विसर्जन करतो. आणि ते विसर्जन केल्यावर काय करायचं तुम्हाला, जिथे आपण विसर्जन केलेली जागा असते गणपती बाप्पांची मूर्तीची, तिथली थोडीशी मूठभर माती परत घरी घेऊन यायची आणि घरी घेऊन आल्यानंतर ती माती जिथे आपण गणपती बाप्पांना ठेवलं होतं, स्थानापन्न केलं होतं, तिथे ती परत ठेवायची आहे. मूठभर माती ओली असेल तर एखाद्या कागदावर किंवा कपड्यावर ठेवा, पण तिथे त्या ठेवायची असते त्या पाटावर किंवा ज्या जागेवरती. कारण की गणपती बाप्पांचं जरी पार्थिव मूर्तीमध्ये विसर्जन झालेलं असलं तरी सुद्धा सूक्ष्म रूपामध्ये त्यांचं अस्तित्व तिथे असतं. म्हणून आपल्याला घरी येऊन ती माती तिथे ठेवायची आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायला, धूपदीप दाखवायचा आहे, आरती परत एकदा करायची आणि दुसऱ्या दिवशी ती जी नैवेद्य गोडाचा काही दाखवायचा आणि ती जी माती आहे ती दुसऱ्या दिवशी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ती माती घरातल्या कुंडीला, बगीच्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि पाणी त्यावर टाकू शकता. म्हणजे गणपती बाप्पांचं म्हणजे जे काही सूक्ष्म रूपात जे काही त्यांचं रूप आहे ते आपल्या घरामध्ये सदैव राहील, त्यांचं अस्तित्व आपल्या घरामध्ये राहील. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही ते विसर्जनाची माती घरी घेऊन यायची आहे आणि अशा प्रकारे त्याची पूजा अर्चा करून माती कुंडीमध्ये किंवा बगीच्यामध्ये तुम्ही टाकून पाणी अर्पण करायचं आहे. आता ही एक गोष्ट झाली. आता ज्यांची शाडूची मातीची किंवा साध्या मातीची मूर्ती आहे त्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं, जी पद्धत सांगितली सुरुवातीला षोडो शास्त्रोक्त पद्धत, मंत्र वगैरे जसं वस्त्र परिधान त्यांना करायचे आहेत, आरती करायची आहे, जय जयकार करायचं, नैवेद्य दाखवायचं, ते पोटली वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या मी. तर ते जे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, शाडूची माती, मातीची मूर्ती, एक मोठा टब घ्या, टब घ्या किंवा जे काही तुमच्याकडे असेल मोठी गोष्ट ज्याच्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती बुडेल पूर्णपणे, अशा प्रकारे ती वस्तू घ्या. त्यामध्ये शुद्ध पाणी ठेवा, त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, गुलाबाच्या पाकळ्या टाका, फुलांच्या पाकळ्या टाका, गंगाजल असेल तर गंगाजल टाका आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये त्या मूर्तीचं तुम्हाला आरती वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्हाला तीनदा ती मूर्ती बुडवायची. ganpati bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, पुढल्या वर्षी ganpati bappa मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, एक लाडू फुटला ganpati bappa उठला, म्हणून अशा प्रकारे तुम्हाला त्यांचं विसर्जन करायचं आहे ते गोष्टी म्हणून तुम्हाला. आणि ते तीन वेळेस पाण्यात बुडवायचे आणि नंतर सोडून द्यायचे पाण्यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही ते घराच्या घरी सुद्धा शाडूच्या मातीची म्हणजे विसर्जन करू शकता, साध्या मातीची विसर्जन करू शकता. आता जे काही साहित्य आहे आपलं गणपती बाप्पांच्या पूजेमधलं, ज्या पाटावरती आपण स्वस्तिक काढून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केली, मंडल काढलं होतं, तिथे मूर्ती ठेवली होती, ते तांदूळ काय करायचे, त्या तांदळाची तुम्ही काय करा, खीर करू शकता, एखादा गोड पदार्थ घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर ते तांदूळ तुम्ही तुमच्या तांदळाच्या धान्यामध्ये पण टाकू शकता, त्याने बरकत येते घरामध्ये असं म्हटलं जातं. कलशाच्या कलश जे आहे, कलशामधलं जे काही पाणी आहे ते पाणी, ते जे पाणी असतं त्या पाण्याने ते ते पाणी आणि ते पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना टाकून द्यायचं, तुळशीचं रोप सोडून सगळ्या झाडांना तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे ते पाणी वगैरे आहे ते विसर्जन करून द्यायची निर्माल्यामध्ये आणि ते पाणी तुम्हाला घरात शिंपडून कुंड्यांना टाकायचं आहे. हे झालं. त्यानंतर कलशाखाली जे तांदूळ असतात ते तांदळाचं काय करायचं, थोडे तांदूळ असतील तर पक्ष्यांना टाकून द्या, जास्त असेल तर तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकून द्या किंवा त्याचा काहीतरी तुम्ही गोड पदार्थ केला तरीही चालेल. धान्यामध्ये टाकलं तर परत सांगते बरकतीचे म्हणजे बरकत होते आपल्या धान्याची, घरामध्ये अन्नधान्याची वाढीस लागतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तशा प्रकारे तुम्ही त्याच्या गोष्टी करू शकता. नारळ असेल तर नारळ फोडून तुम्ही त्याचा प्रसाद घरामध्ये सगळ्यांना वाटायचा आहे. आणि अशा प्रकारे फळं असतील ती फळं सुद्धा तुम्ही घरातल्या प्रत्येकाने लहान मुलांना वाटली तरीही चालेल. दक्षिणा असेल तर देव आपण देव देवांसाठी ज्या काही दक्षिणा जमा करतो बघा, छोटीशी आपल्याकडे असते एक गोष्ट डबा वगैरे, त्यात आपण दक्षिणा जमा करतो, सो त्यात ठेवून द्या किंवा एखाद्या कुमारिकेला वगैरे तुम्ही दिली ती दक्षिणा तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन कसं करायचं आहे. शाडूच्या मूर्तीची किंवा मातीचं असेल तरी सुद्धा त्याचं विसर्जन कसं करायचं आहे, मंत्र कोणता बोलायचा, नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि मंत्र सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि ते स्क्रीनवर देणार आहे. आवर्जून तो मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि अशा प्रकारे तुम्ही आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला सांगितली आहे माहिती की शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन कसं करावं त्या पद्धतीनेच आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन करा. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.